मित्रांनो नमस्कार. आज आहे सॅटर्डे. सॅटर्डे म्हणजेच आपला विक्रीचा वार असतो. शिंदे ॲग्रो फार्ममध्ये तुम्हाला सरकारमान्य गावरान जाती भेटतात. त्याच्यामध्ये कावेरी, सोनाली, त्याच्यानंतर ब्लॅक ऑस्ट्रॉलॉप. त्याच्यामध्ये फॅन्सीमध्ये तुम्ही बघायला गेलात तर आपल्याकडे फॅन्सीमध्ये bantam, bantam म्हणजे जगातली सर्वात छोटी जात. जावेद सर आपल्याकडे आलेले आहेत. ॲक्च्युली खूप दिवस झाले ते आपल्याकडे वेटिंगला थांबले होते की त्यांना पाहिजे पाहिजे. आज त्यांचा मुहूर्त लागला. जावेद सर, तुम्ही फार्मवर आलेत, bantam सिलेक्शन करून घेऊन चाललेत. कसं वाटलं माझं फार्म किंवा तुम्हाला जे ब्रीड तुम्ही घेऊन चाललात कशी वाटली क्वालिटी याची?
ॲक्च्युली आम्ही खूप दिवसापासून तयारीमध्ये होतो घेण्यासाठी, पण काय जमलं नाही यायला, आम्हाला वेळ नाही भेटली.
हां,
आज येऊन खूप छान वाटलं आणि 3 चिक्स आम्ही घेतले, खूप छान आहेत. आणि बाकीचे पण ब्रह्मा वगैरे ते पण बघितले, आवडले. नेक्स्ट टाईम अजून पण आम्ही येणार. ब्रह्माचे चिक्ससाठी आम्ही आता सरांना सांगितलं की 5 चिक्स पाहिजे. ॲक्च्युली येऊ आम्ही नंतर.
सरांनी ब्रह्माचे चिक्स पण बुक केलेले आहेत. आत्ता जगातली सर्वात छोटी जात bantam किंवा मिनी फ्लेअर आपण म्हणतो, आता सर आपल्याकडे घेऊन चाललेत. सर, याच्यासाठी खरंच तुम्हाला आभार, शुभेच्छा तुमचा जे काय तुम्ही नवीन कलेक्शन घेऊन चालले त्याच्यासाठी. Thank you.